एक ही भूल कमल का फूल आणि नरेंद्र मोदी यांचं नाव नरेंद्र थापा असायला हवं होतं अशी विधानं करणारी व्यक्ती आणि नरेंद्र मोदी आहेत म्हणून आमचा बिनशर्त पाठिंबा असं म्हणणारी व्यक्ती हे एकच आहेत असं म्हटलं तर आत्ता आतापर्यंत खरं वाटलं नसतं, पण तुम्हाला कल्पना आहे, खरं आहे, कारण ही विधानं केली आहेत आणि ही विधानं केली होती ती raj thackeray यांनी. manase अध्यक्ष raj thackeray यांनीच एकेकाळी टीका केली होती. एकेकाळी म्हणजे अगदी गेल्याच काही वर्षातली ही गोष्ट आहे जेव्हा केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार राहिलेलं आहे. केंद्रात खास करून सलग भाजप सरकार आता 10 वर्ष झालेली आहेत, त्या काळात केलेली टीका ताजी असताना आता नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून बघायचंय, करायचंय आणि यासाठी आमचा बिनशर्त पाठिंबा आहे असं raj thackeray यांनी कालच्या पाडव्या मेळाव्यामध्ये जाहीर केलेलं आहे. नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहताय Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवर चर्चा तर होणारच हा आमचा खास कार्यक्रम. या कार्यक्रमात आपण नेहमीच ताजे विषय घेत असतो, त्याचा एक वेगळं आकलन करून घेण्याचा प्रयत्न करतो, काही वेगळे मुद्दे असतील तर ते मांडण्याचा प्रयत्न करतो आणि चर्चा करत असतो. आजची आपली चर्चा आहे ती म्हणजे काल गुढीपाडव्याच्या निमित्तानं झालेल्या मनसेच्या मेळाव्यानंतर raj thackeray यांच्या भाषणानंतर, घोषणांनंतर असे 10 प्रश्न की जे raj thackeray यांना विचारावेत असं त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटतंय, लोकांना तर नक्कीच वाटतंय. आणि यापुढे जर का raj thackeray कुणालाही इंटरव्ह्यू देणार असतील, मुलाखत देणार असतील तर हे 10 प्रश्न ज्यामध्ये नक्कीच त्याचा अंतर्भाव असायला हवा असे हे 10 प्रश्न आहेत आणि ते 10 प्रश्न Pudhari Newsने काढलेले आहेत. raj thackeray यांना विचारावेत असे, नक्की विचारावेत असे, विचारलेच पाहिजेत असे 10 प्रश्न. पहिला प्रश्न आहे तो म्हणजे तुम्ही ईडी आणि सीबीआय वगैरे एजन्सीच्या दबावाखाली आहात का? कारण जे raj thackeray अगदी परवा परवापर्यंत अतिशय आक्रमक वाटत होते आणि प्रसंगी महाविकास आघाडी किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची आणि एकनाथ शिंदे यांना समान अंतरावर ठेवत होते, ते अचानक आता बिनशर्त पाठिंब्यापर्यंत कसे गेले आणि काय याचा कुठल्याही प्रकारे संबंध हा ईडीच्या आलेल्या नोटीसीशी लावला जाऊ शकतो का? कारण अशी चर्चा होती आणि आहे सुद्धा की raj thackeray यांना सुद्धा त्या दिशेनं कदाचित बोलवलं गेलं होतं किंवा कदाचित तसा काही तपास होऊ शकला असता. याची वेळीच कुणकुण लागल्यामुळे raj thackeray यांच्या राजकीय भूमिकेतल्या बदलामागे या संभावित कारवाईचे संकेत त्यांना दिसले होते आणि म्हणूनच raj thackeray यांची बदललेली भूमिका ईडी किंवा सीबीआयच्या कुठल्याही होऊ शकत असलेल्या तपासाच्या भीतीपोटी, काळजीपोटी म्हणून ही बदललेली आहे का भूमिका? कारण आजकाल याच भूमिकेमुळे अनेक पक्षांतरं देशभरात बघायला मिळालेली आहेत, कारवाया झालेल्या बघायला मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रात काय चाललंय हे तर सगळेच बघतायत. त्यामुळे हा प्रश्न raj thackeray यांच्यासाठी नक्कीच की हे पक्षांतर किंवा हे विचारांतर, पक्षांतर नाही, त्यांनी पक्ष बदललेला नाहीये, पण हे विचारांचं परिवर्तन हे राजकीय भूमिकेमुळे का कारवाई टाळण्यासाठी?
दुसरा प्रश्न, raj thackeray यांनी जी भूमिका मांडली की निवडणूक लढवणार नाही, ज्या अर्थी पाठिंबा दिलेला आहे याचा अर्थ ते निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मग याचा अर्थ raj thackeray आणि मनसेची इतकी ताकद आहे का आता मुंबई आणि महाराष्ट्रात की त्यांच्या जाहीर न केल्यामुळे, उमेदवार जाहीर न केल्यामुळे shivsena आणि भाजपच्या उमेदवारांच्या परफॉर्मन्सवरती इतका मोठा प्रभाव पडेल? आणि जर का तसं असेल तर अशावेळी निवडणूक न लढवणं, अशी खरंच ताकद असेल तर, आणि ताकद असली नसली तरी निवडणुका लढवायला पाहिजेत, कारण तुमचं चिन्ह, पक्ष, भूमिका, नेता, कार्यकर्ता लोकांपर्यंत पोहोचत असतो. तर मग प्रचंड प्रमाणात खट्टू झालेले कार्यकर्ते, नेते मनसेचे, जे कदाचित मनसेच्या तिकिटावर ज्यांना अपेक्षा असेल, काही इच्छुक सुद्धा इतर पक्षातले ज्यांना कदाचित ती संधी वाटली असेल, त्यांचं काय? यापूर्वी सुद्धा लोकसभा निवडणुकांमधून राज ठाकरेंनी अंग काढून घेतलं होतं, आता त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. पण अशा वेळी तुमच्या पक्षाच्या बाबतीत त्याची किंमत काय मोजावी लागते? प्रत्येक निवडणूक ही तुमच्या पक्षाला, तुमच्या पक्षचिन्हाला, तुम्हाला एक नेता म्हणून आणि तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा भावी नेते म्हणून लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी असते, ती आपण पुन्हा गमावलेली आहे. भाजपचं महायुतीचं काय व्हायचं ते होईल, पण ही जी व्यक्तिगत किंमत, पक्षासाठीची किंमत, तुमच्या पक्षासाठीची किंमत तुम्ही मोजताय ती इतकी मोठी आहे, याचा पण आपण विचार केलाय का raj thackeray? हाही प्रश्न त्यांना विचारायला हवा. तिसरा प्रश्न म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला म्हणजे नेमकं काय दिलं? जसं आपण मगाशी म्हणत होतो, मनसेची नेमकी ताकद किती उरलेली आहे, आणि असा त्याचा अर्थ लावायचा की मुंबईमध्ये, आपण महाराष्ट्र उर्वरित सोडून देऊया, मुंबईमध्ये अशी पॉकेट्स आहेत की shivsena आणि भाजप, म्हणजे एकनाथ शिंदेची shivsena आणि भाजप यांच्या युतीलाही जिथे गरज पडेल इतकी राज ठाकरेंची ताकद आहे. आणि इतकी ताकद असेल तर मग raj thackeray यांना अशा प्रकारे बिनशर्त पाठिंबा द्यायला लागून असं वाटत होतं का महायुतीला की raj thackeray यांनी उमेदवार उभे केल्यास आपल्या मतपेढीला खिंडार पडेल? म्हणजेच जशी भीती shivsena जेव्हा फुटलेली नव्हती तेव्हा uddhav thackeray यांची shivsena होती, तेव्हा जी भीती दाखवली जात होती की raj thackeray यांना मत म्हणजे काय, काँग्रेसला मत किंवा काय आणखी कुठल्या पक्षाला मत, भाजपला मत, जे काय असेल ते, अशा प्रकारे भीती वाटत होती का की raj thackeray उभे राहिले तर महायुतीच्या पक्षांना धक्का बसेल? मग raj thackeray यांचा पक्ष म्हणजे manase हा फक्त वोट कमी करणे किंवा जास्त करणे या दृष्टीनेच बघितला गेला का, की त्याच्या मागे काही वैचारिक आणि वस्तुता भूमिकेला अनुलक्षून अशा प्रकारची मैत्री आहे होती किंवा त्याचा विचार झाला होता? आणि त्याही पलीकडे सांगायचं म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे राज ठाकरेंना एक फायदा झाला का की झाकली मूठ 1.25 लाखाची नावाची जी आपली मराठीमध्ये अशा प्रकारची एक म्हण आहे, वाक्प्रचार आहे, तशी झाकली मूठ आहे, काय दिलं काय घेतलं समोरच्याला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे, प्रत्यक्षात काही दिलेलंच नाहीये, प्रत्यक्षात काही हातात आलेलं नाहीये, जे आहे ते इंटरप्रिटेशनचं आहे. उद्या विजय झाले तर राज ठाकरेंचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होता कारण बिनशर्त पाठिंबा होता, आणि जर का कुठे हरले तर मुंबईमध्ये कदाचित shivsena म्हणजे एकनाथ शिंदेची shivsena हिचा तेवढा वरचष्मा दिसून आला नाही. raj thackeray कुठे कुठे पुरेसे पडणार, अशा दोन्ही प्रकारे बचाव करता येतो. त्यामुळे ही झाकलीमूठ 1.25 लाखाची अशा प्रकारची घोषणा आहे का? चौथा मुद्दा तो म्हणजे यंदा पाठिंबा आहे मात्र विधानसभेला लढवणार, यात लॉजिक काय आहे? डबल इंजिनच्या प्रचाराला काय उत्तर देणार? उदाहरणार्थ raj thackeray म्हणाले की आमचा आत्ता पाठिंबा असला तरी विधानसभेला आपण लढणार आहोत असं त्यांनी सूचित केलेलं आहे. आता आत्ताचा पाठिंबा हा मोदींना पाठिंबा असं किती raj thackeray म्हणत असले तरी सुद्धा खासदार महाराष्ट्रातून जातात. हे खासदार अजित पवारांचे असणार, एकनाथ शिंदेचे असणार, भाजपचे असणार, ज्यांचं महायुतीचं सरकार आहे, ज्यांच्यामध्ये सीट शेअरिंग झालेलं आहे. त्यामुळे raj thackeray कितीही म्हणत असले मोदी म्हणून तरी सुद्धा ते त्यांचा पाठिंबा हा इथल्या महायुतीलाच आहे. त्यांच्या खासदारांना जे सिटिंग आहेत किंवा ज्यांना जागा सुटलेल्या आहेत त्या खासदारांनाच हे उघड आहे. आता जर का विधानसभेचा विचार केला तर तिथे सुद्धा हे जे काही सरकार आहे हे डबल इंजिनचं सरकार आहे. वर मोदी खाली महायुती किंवा भाजपचा मोठा सहभाग असलेलं सरकार, हेच नॅरेटिव्ह भाजपकडनं सादर केलं जाणार आणि हेच नॅरेटिव्ह महायुतीसाठी सुद्धा लाभदायक आहे, उपकारक आहे. अशावेळी raj thackeray स्वतःचं एक वेगळं आम्ही विधानसभा वेगळी लढणार या म्हणण्याला नेमका किती अर्थ उरतो की हा केवळ वाटाघाटींसाठी ठेवलेला एक मोकळा मार्ग ठरतो का, हाही प्रश्न विचारावा लागेल. आणि इतकंच नाही, याहून महत्त्वाचा प्रश्न विचारला जाईल तो म्हणजे तुमच्या या बदलत्या भूमिका पाहता उद्या विधानसभेच्या वेळी सुद्धा आम्ही निवडून आल्यास आमचा पाठिंबा महायुतीलाच असेल असं आपण भूमिका निवडणुकीच्या पूर्वी किंवा नंतर घेणारच नाही याची काय गॅरंटी? कारण आपण यापूर्वी अशी भूमिका जाहीर घेतली होती की आमचा निवडून आलेला उमेदवार खासदार हा मोदींना पाठिंबा देईल, मग यावेळी ते महायुतीला पाठिंबा नसेल याची भूमिका काय? एकदा आपण विरोधी पक्ष म्हणून सुद्धा मागितला होता की महाराष्ट्रामध्ये आम्हाला विरोधी पक्ष म्हणून मतदान करा, आता आपण म्हणताय की स्वतः निवडणूक लढवणार आहात, मग तुमच्या उमेदवारांचं राजकीय दृष्ट्या लोकेशन आणि पोझिशनिंग काय असणार आहे हा प्रश्न सुद्धा विचारावा लागेल विधानसभेसाठी. एक raj thackeray म्हटल्यानंतर जे पटकन आठवतं, विशेषतः त्यांच्या एका खास स्टाईलमध्ये त्यांनी भाजपला अंगावर घेतलं होतं, टीका केली होती, तो म्हणजे लाव रे तो व्हिडिओ नावाचा त्यांचा एक काळ होता आणि खरोखरच त्यांनी ती एक नवी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीची एक तर त्यांचं उत्तम वक्तृत्व आणि त्याच्या जोडीला सादरीकरण याचं मिश्रण, यामुळे लाव रे तो व्हिडिओ हा एक फिनॉमिना बनला होता आणि raj thackeray यांनी भाजपला काही काळ का होईना कॉर्नर करण्यात यश मिळवलं होतं. भाजपला उत्तर देता देता अनेकदा अडचण सुद्धा झालेली आहे. असं असताना आता हा प्रवास लाव रे तो व्हिडिओ ते बिनशर्त प्रवास, बिनशर्त पाठिंब्याचा प्रवास नेमका कशामुळे झाला, ते सगळे व्हिडिओ जे आपण भाजपच्या काळातल्या कथित घोटाळे असतील, अन्य कुठल्या गोष्टी असतील याबद्दल लावायला सांगितले होते आणि लावले होते, दाखवले होते, त्या व्हिडिओचं आता नेमकं काय करायचं, कारण ते व्हिडिओ आजही सोशल मीडियावर धक्के खात या ग्रुपमधून त्या ग्रुपमध्ये फिरतायत आणि त्याच्यावरती स्माइली उमटत राहतायत. आणि म्हणूनच यावर जनतेला आपण काय स्पष्टीकरण देणार आहात, कारण नंतर आता जनताच हे व्हिडिओ टॅग करून मनसेला लावू पाहणार आहे, दाखवू पाहणार आहे की लाव रे तो व्हिडिओ. सहावा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टीला एक फ्रेम ऑफ रेफरन्स आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरेंची परिस्थिती आणि राज ठाकरेंची परिस्थिती. उद्धव ठाकरे स्वतःचा मूळ पक्ष आता नाहीये, चिन्ह नाही उरलेलं, ताकद उरलेली नाहीये. प्रकृतीच्या दृष्टीने सुद्धा उद्धव ठाकरे मधल्या काळामध्ये 2020च्या सुमारासच्या काळामध्ये थोडीशी परिस्थिती त्यांची जरा प्रकृती जरी बरी नव्हती. या काळामध्ये त्यांनी पक्षाला पुन्हा उभं करण्यासाठी पुन्हा एकदा डाव खेळलेला आहे, पणाला लावलेला आहे. इतकंच काय, महाविकास आघाडीतील सर्वाधिक जागा असलेला पक्ष 17 जागांसह हा shivsena राहिलेला आहे. इकडे ठाकरे घराण्यातली एक व्यक्ती, इथे प्रश्न आता shivsena manase नाहीये, ठाकरे आणि ठाकरे आहेत, uddhav thackeray raj thackeray आहेत, दोन नेतृत्वांची तुलना आहे. त्यात uddhav thackeray कुठे जातात? ते भाजपला इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही आज तोंड देण्यासाठी ते उभे राहतात, स्वतःचं महाविकास आघाडीतलं स्थानही टिकवतात, भाजपच्या समोर सुद्धा उभे ठाकतात, त्यांच्यावर टीका करतात. आणि दुसरीकडे raj thackeray आहेत, दुसरीकडे ते raj thackeray आहेत ज्यांच्याकडे स्वतःचं चिन्ह आहे, स्वतःचा पक्ष आहे, कधी अशा प्रकारची तडजोड त्यांना करावी लागलेली नाहीये प्रत्यक्षातली, किंवा अशी तोडमरोड करून महाविकास आघाडीच बनवली, महायुतीच बनवली असं करावं लागलेलं नाहीये. असं असताना राज ठाकरेंनी इतक्या लवकर तलवार म्यान करणं हे ठाकरे घराण्यातल्या प्रश्न पक्षाचा नाही, ठाकऱ्यांमधल्या संघर्षशील वृत्तीच्या बाबतीत थोडंसं विपरीत घडलंय का? आणि या बाबतीतली ही तुलना uddhav thackeray आणि raj thackeray ही तुलना स्वतः raj thackeray कसे बघतात की मानतच नाहीत, हाही प्रश्न विचारावा लागेल. याचा एक मुद्दा हा सुद्धा बघावा लागेल की मराठी अस्मितेचा मुद्दा. अनेकदा मराठी अस्मिता ही दिल्लीसमोर न झुकणारा आणि दिल्लीचे तख्त राखणारा, फोडणारा अशा प्रकारे बघितलेले जात असताना आपण दिल्लीत जाणं, भेटीगाठी करणं आणि त्यानंतर आपली बदललेली भूमिका या दृष्टीने सुद्धा raj thackeray यांच्या या बदललेल्या भूमिकेकडे बघितलं जाईल. सातवा प्रश्न आहे, मी अगदी आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं राज ठाकरेंची काही विधानं होती, म्हणजे आम्हाला सुद्धा पटकन आठवली. एक ही भूल ते म्हणत होते, जाहीर सभेत म्हणालेले ते की व्यापारी आम्हाला सांगतात, लोक आम्हाला सांगतात, एक ही भूल कमल का फूल, आम्ही कमळाला मत दिलं हीच आमची चूक झाली. नरेंद्र मोदींच्या विविध घोषणा यांच्या बाबतीत राज ठाकरेंनी मारलेला टोमणा आहे की अरे हे नाव तर खरं तर थापा असायला पाहिजे होतं, सगळ्या बाबतीत थापा, हा त्यांचा व्हिडिओ अवेलेबल आहे. मुंबई वेगळी होणार आहे, नंतर निवडणुकाच होणार नाही अशा प्रकारच्या टीका सुद्धा केलेल्या आहेत. असं असताना अचानक भाजपमध्ये राज ठाकरेंना दिसलं तरी काय चांगलं, मोदींमध्ये काय दिसलं, भाजपमध्ये काय दिसलं? कारण तुम्हीच त्या व्हिडिओ आणि ते सगळ्या टीका केलेल्या आहेत ज्याचा मी आता पाढा वाचला. दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्या घटना घडामोडी देशपातळीला घडतायत, मग ते उदाहरणार्थ इलेक्ट्रल बॉन्ड असेल, उदाहरणार्थ अरविंद केजरीवाल यांना झालेली अटक असेल, उदाहरणार्थ पक्ष फोडाफोड असेल ती महाराष्ट्रातली किंवा देशातली असेल, उदाहरणार्थ काही विशिष्ट उद्योगपतींना देण्यात येणारा अप्पर हँड असेल किंवा त्यांना देण्यात आलेलं विशेष समर्थन असेल, आणि अनेक बाबी आहेत. यंत्रणांचा गैरवापराचा आरोप सुद्धा विरोधकांकडनं होतो आणि असे अनेक मुद्दे वापरले जात आहेत. या सगळ्या मुद्द्यांकडे raj thackeray नेमकं कसं पाहतायत? हे सगळे मुद्दे लोकांना मान्य आहेत, राज ठाकरेंना मान्य आहेत असं राज ठाकरेंना वाटतं का, किंवा हे प्रश्न नाहीच आहेत अस्तित्वात असं राज ठाकरेंना वाटतं? हा सुद्धा प्रश्न विचारावा लागेल.
आठवा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि आता बाकीचे मुद्दे तत्कालिक आहेत पण हा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे. जर का भारतामध्ये हिंदुत्वाचा चेहरा आता भाजप आणि नरेंद्र मोदी बनलेले असतील आणि ते बनलेले आहेत असं भाजपालाही वाटतं आणि ते काही प्रमाणात खरं सुद्धा आहे, मोठ्या प्रमाणात खरं आहे, तर मग जर का थेट नरेंद्र मोदी उपलब्ध असतील तर मग raj thackeray यांना हिंदुत्वाचा चेहरा म्हणून महाराष्ट्रातली जनता लोकसभेला किंवा लोकसभेचा आता प्रश्न नाही पण विधानसभेला सुद्धा नेमकं पोझिशनिंग काय, एक प्रादेशिक पक्ष म्हणून, हिंदू हृदय सम्राट म्हणून जे मुळातच नरेंद्र मोदी आहेत, वेगळा पर्याय देऊ शकणारा, विकासाची वाट दाखवणारा, ज्याच्यासाठी तुम्हीच कौतुक करताय नरेंद्र मोदींचं, मग जर का तो पक्ष आणि त्यांचा नेता असेल तर मग हिंदुत्वाची लाईन असेल ना किंवा प्रादेशिक लाईन असेल, raj thackeray यांची राजकीय स्पेस कोणती उरलेली आहे, हाही प्रश्न राज ठाकरेंना विचारायला पाहिजे. हा सर्वाधिक इंटरेस्टिंग प्रश्न असेल असं मला वाटतं. नववा प्रश्न जो मला वाटतो तो असा की थोडा बोचरा आहे पण त्याच्यावरती सध्या सोशल मीडियावरती मीम्स सुरू आहेत, व्यंगचित्र आहेत. शिवसेनेला एकेकाळी, म्हणजे ही बाळासाहेबांच्या काळातली गोष्ट मी सांगतोय, वसंत सेना म्हटलं जायचं. वसंतराव नाईक यांनी वाढवू दिलेली अशी प्रकारची सेना म्हणजे वसंत सेना असा तो टोमणा होता. राज यांची manase आणि त्यांचं नवनिर्माण हे वस्तुतः नमो निर्माण आणि नमोसे झाली आहे अशा सुद्धा टीका होत आहेत. जशी वसंत सेना तशी ही नमोसे, नरेंद्र मोदी सेना. या टीका टिप्पण्यांकडे raj thackeray कसं बघणार, या प्रश्नांना उत्तरं कशी देणार? खास करून पुढचा नवा मतदार जो मोठ्या प्रमाणात तयार झालेला आहे, तो मतदार ज्यांनी तुम्हाला मतदान दिलं होतं या सगळ्या पक्षांना नाकारून एकेकाळी 13 आमदार दिले होते, या परिस्थितीमध्ये या प्रश्नांना पुन्हा एकदा राज ठाकरेंना सामोरं जावं लागेल. आणि माझा शेवटचा प्रश्न आहे पण तो थोडा त्यांच्या व्यंगचित्राच्या अनुषंगाने आहे. एक व्यंगचित्र त्यांचं खूप गाजलं होतं जे मधल्या काळात स्वतः संजय राऊत यांनी सुद्धा ट्विट केलं होतं, स्वतंत्रते न बघवते असं ते व्यंगचित्र होतं आणि त्यामध्ये भारत मातेला जवळ जणू काही फासावर चढवतायत नरेंद्र मोदी आणि अमित शाह असं दाखवलं होतं आणि खाली लिहिलं होतं स्वतंत्रते न बघवते. तर मग आज raj thackeray यांचा कुंचला पुन्हा एकदा त्यांनी सरसंघचालकांवरती सुद्धा व्यंगचित्र केले आणि खरंच छान व्यंगचित्र होतं. त्यामध्ये पाकिस्तानातून कोणीतरी माणसं घुसायचा प्रयत्न करतायत आणि सरसंघचालक म्हणतायत की त्यांच्या मराठी मिश्रित हिंदीमध्ये म्हणतायत की पुढे आला तर पुस्तक फेकून मारेन, असं एक व्यंगचित्र आहे राज ठाकरेंचं. असे raj thackeray की ज्यांचा कुंचला कुणालाही जुमानत नाही, ते raj thackeray आता या सगळ्या ॲडजस्टमेंट नंतर त्यांचा कुंचला खरंच तेवढा स्वतंत्र राहील का? आम्हाला ते raj thackeray, त्यांच्या खुमासदार शैलीतल्या व्यंगचित्रांवाले raj thackeray, दणदणीत भाषण करणारे आणि चापकाच्या फटक्यासारखे मुद्दे मांडणारे raj thackeray, त्यांच्या कालच्या भाषणाबद्दल ही सुद्धा टीका होते की ते भाषण फार फुलू शकलं नाही, असे raj thackeray आम्हाला परत दिसतील का?
हे 10 प्रश्न राज ठाकरेंसाठी, त्यांच्या समर्थकांसाठी, मनसेसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी, कारण प्रश्न फक्त राज ठाकरेंचा किंवा मनसेचा नाही आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या स्थित्यंतराचा आहे. आणि जेव्हा असे स्थित्यंतर असेल, मुद्दे असतील तर प्रश्न असतील आणि प्रश्न असतील तर चर्चा तर होणारच. कसा वाटला हा एपिसोड मला जरूर सांगा. यूट्यूबच्या खाली तुम्ही कमेंट्स करू शकता. हे व्हिडिओ जरूर शेअर करा, तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवरती आमचा चॅनल Pudhari News अवेलेबल आहे, तुम्ही मला सुद्धा फॉलो करू शकता. जरूर फीडबॅक द्या आणि पाहत राहा Pudhari News.